नमस्कार. पाण्याचा प्रचंड सुकाळ असलेल्या अकोला शहरातून मी बोलतो आहे. त्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे ज्यांच्या जिल्ह्यांमध्ये पाण्याची प्रचंड टंचाई आहे. त्या सगळ्यांनी आमच्या शहरामध्ये यावं. आमच्या इकडे पाण्याची अजिबात टंचाई नाही. धरण जरी बुडाला बसलेलं असलं तरी आमच्या इथे पाण्याची अजिबात टंचाई नाही, हे तुम्हाला आल्यानंतर जाणवेल. आमच्या इथे 2 दिवसानंतर पाणी येतं. समजा रविवारी आलं तर मग सोमवार, मंगळवार आणि असं बुधवारी येतं. पण मग न आल्यानंतर काय होतं माहिती आहे का? आम्ही सगळे भांडे पाण्याचे भरून घेतो. पाण्याचे भांडे भरून झाले की आम्ही अंगणामध्ये पाणी टाकतो. मग अंगणामध्ये साधारणपणे चिखल होईल, पाय इतका इतका दबेल इतकं पाणी आम्ही अंगणामध्ये टाकून देतो, कारण पाणी आहेच प्रचंड ना आमच्याकडे. आणि ते झाल्यानंतर महानगरपालिकेने ज्या सिमेंटच्या सडका आमच्या बांधलेल्या आहेत त्यांना आम्ही अर्धा तास पाणी देतो. त्यासाठी की जेव्हा ते ठेकेदारांनी बांधले तेव्हा त्यांना पुरेसं पाणी नाही दिलं, त्याच्यामुळे ते तेवढे मजबूत नाही, म्हणून त्याच्यामुळे अर्धा एक तासपर्यंत त्याला देतो पाणी. त्याच्यानंतर घरातले सगळे वाहनं सायकलपासून टू व्हीलर, फोर व्हीलर धुवून काढायची. नंतर वॉल कंपाऊंड, त्याच्यावर किती धूळ बसते, आमच्या शहरात धूळही आहे, ते सगळं धुवून काढायचं. सगळं स्वच्छ धुवून झालं आणि त्यानंतरही न राहिला तर मग ते हापशीच्या पंपातून आतमध्ये तो पाईप सोडून द्यायचा. आणि त्याच्याबद्दलचं विश्लेषण असं आहे की तो पाईप हापशीत लावला की हापशीची water लेवल वाढते. म्हणजे सध्या जो देशपातळीवर वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो अकोल्यातही आहे किंवा नळाचा पाईप हापशीत लावल्यानंतर हापशीची water लेवल वाढेल. तर आपल्याला कल्पना आलेलीच आहे की किती सुकाळ आहे. तर ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये टंचाई आहे त्या जिल्ह्यातल्या नागरिकांनी बिलकुल अनुमान करू नये आणि अगदी यावं, आम्ही आपलं स्वागत करतो.